नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Phadake academy वर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणवरील अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न अभ्यासणार आहोत. सर्व प्रश्नांची उत्तरं अचूक असतील. त्याचबरोबर हे प्रश्न पोर्टलवरील आहेत. चला तर मग सुरू करूयात. प्रश्न पहिला, कोणत्या प्रयोगात कर्मानुसार क्रियापदाचे रूप बदलते? ए कर्मणी. कर्मणी म्हणजे वाक्यातील क्रियापदाचे रूप कर्माच्या लिंग, वचन, पुरुष याप्रमाणे बदलते. आणि दिलेला प्रश्न असंच आहे, म्हणजेच याचे योग्य उत्तर कर्मणी आहे. कर्तरी म्हणजे काय? जर वाक्यातील क्रियापदाचे रूप कर्त्याच्या लिंग, वचन, पुरुष याप्रमाणे बदलत असेल तर त्याला कर्तरी प्रयोग म्हणायचं. तिसरा सी भावे. भावे प्रयोग म्हणजे ज्या वाक्यातील क्रियापद कर्ता व कर्म दोघांच्याही लिंग, वचन व पुरुषाप्रमाणे बदलत नाही त्याला आपण भावे असं म्हणतो. आणि संकीर्ण प्रयोग असा कुठलाही प्रयोग नाही, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कर्मणी प्रयोग. प्रश्न क्रमांक दोन, खालील शब्दसमूहामध्ये चुकीचा पर्याय कोणता? ए केसांची बट, बी गुरांचा कळप, सी गवताची मोळी. गवताची मोळी नसते, लाकडाची मोळी असते आणि गवताचा भारा, म्हणून पर्याय क्रमांक सी हा चुकीचा पर्याय आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, पळून जाणे या अर्थाचा वाक्प्रचार ओळखा. ए पाठ पुरवणे. पाठ पुरवणे म्हणजे असं म्हणता येईल एखाद्या गोष्टीचा सतत पाठपुरावा करणे. बी पाठ दाखवणे, हा वाक्प्रचाराचा अर्थ बरोबर आहे. सी पाठ राखणे. डी पाठीशी घालणे. पाठीशी घालणे म्हणजे तो व्यक्ती चुकीचा असला तरी त्याला आधार देणे, म्हणजेच पर्याय क्रमांक बी ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. प्रश्न चौथा, अतिशय सोपा प्रश्न, कृतज्ञ शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आणि कृतज्ञ शब्दाचा कृतज्ञ केलेले उपकार जाणणारा, तर कृतघ्न म्हणजे केलेले उपकार न जाणणारा. पर्याय क्रमांक बी हे याचं अचूक उत्तर आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी योग्य जोडी ओळखा. ए संपर्क सहवास ही योग्य जोडी आहे, बाकीच्या सर्व पर्यायांच्या जोड्या अयोग्य आहेत, म्हणून याचं अयोग-, योग्य उत्तर आहे पर्याय ए संपर्क सहवास. पुढील प्रश्न क्रमांक सहा, पाणी सोडणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा.
ए त्याग करणे, बी माफ करणे, सी साफ करणे, डी घाण करणे. आणि सर्वांना माहितीच आहे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे त्याग करणे. पुढील प्रश्न क्रमांक, उद्या ते येतील या वाक्याचा काळ ओळखा. ए साधा भविष्यकाळ, बी भूतकाळ, सी वर्तमानकाळ, डी चालू भूतकाळ. उद्या ते येतील म्हणजे येण्याची क्रिया अजून सुरू झालेली नाही. भूतकाळ तर येऊ शकत नाही, वर्तमान काळ नाही, चालू भूतकाळ नाही, हे तिन्ही पर्याय नाहीत. म्हणजे ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर येतं पर्याय क्रमांक ए साधा भविष्यकाळ. प्रश्न क्रमांक आठ, वागेश्वरी या शब्दाची संधी खालीलपैकी कोणत्या पोट शब्दाने केली आहे? वागेश्वरी, वाघ अधिक ईश्वरी, वाक अधिक ईश्वरी, वाघ अधिक ईश्वरी आणि वाक अधिक ईश्वरी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणते वाक्य विध्यर्थी वाक्य आहे? आता विध्यर्थी वाक्य म्हणजे काय? विध्यर्थी वाक्य म्हणजे वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून विधी म्हणजे कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा या गोष्टींचा बोध होत असेल तर त्याला विध्यर्थी वाक्य म्हणतात. मग आता वाक्य बघूयात. ए देवा मला चांगली बुद्धी दे. चांगली बुद्धी दे या वाक्यामध्ये आज्ञा दिली जाते म्हणून या वाक्याला आज्ञार्थी वाक्य. आज्ञार्थी म्हणजे क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती किंवा उपदेश या गोष्टींचा बोध होत असेल तर त्याला आपण आज्ञार्थी वाक्य म्हणतो. त्यानंतर आम्ही जातो आमुच्या गावा या वाक्यामध्ये विधान केलेलं आहे म्हणून हे सुद्धा विधानार्थी वाक्य आहे. पर्याय क्रमांक सी माझा पाय दुखत आहे हेही विधान आहे, विधानार्थी वाक्य आहे. आणि डी मला खूप पैसा मिळावा हे वाक्य विध्यर्थी आहे. प्रश्न क्रमांक दहा, अलंकारिक शब्दाची योग्य जोडी ओळखा. ए अष्टपैलू, अनेक बाबींमध्ये प्रवीण असलेला. बी गळ्यातील ताईत, पारख नसलेला. गळ्यातील ताईत याचा अर्थ होतो अतिशय लाडका. सी गोगलगाई, खास मक्खी, हे पण चुकीचं आहे. डी घासीराम, जन्मजात पंडित. घासीराम म्हणजे एकच गोष्ट परत परत करत राहणारा. याचा योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक ए अष्टपैलू, अनेक बाबींमध्ये प्रवीण असलेला. पुढील प्रश्न क्रमांक अकरा, पाच वर्गातील कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक आल्यास पहिल्याऐवजी त्याच्याच वर्गातील अनुनासिक व्यंजन होते. ए सच्चरित्र, बी वाड्मय, सी फणींद्र, डी चर्वण. आणि याचं योग्य उत्तर आहे बी वाड्मय.
प्रश्न बारा, मतैक्य या शब्दातील योग्य संधी विग्रह ओळखा. ए मत अधिक ऐक्य, बी मनु अधिक ऐक्य, सी मत अधिक एक, डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मत अधिक ऐक्य. प्रश्न तेरा, आंबा कोणाला आवडत नाही या प्रश्नार्थक वाक्याचे विधानार्थीमध्ये रूपांतर खालीलपैकी कोणत्या वाक्यात आहे? ए आंब्यात न आवडण्यासारखे काहीच नाही. बी आंबा तुला आवडत नाही का? सी आंबा सर्वांना आवडतो. डी आंबा कोणाकोणालाच आवडतो. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे विधानार्थी वाक्य पर्याय क्रमांक सी आंबा सर्वांना आवडतो. प्रश्न चौदा, पुत्रासह असा तो या विग्रहावरून सामासिक शब्द तयार करा. मला ह्या प्रश्नाबाबत जरा शंका वाटते, हा पोर्टलवर जसाच्या तसा प्रश्न घेतलाय. आता पुत्रासह असा तो, बघा पर्याय ए सुपुत्रांना, बी सुपुत्र, सी सुहर्ष, डी सुपुत्रासह. आणि याचं योग्य उत्तर दिलेलं आहे सुपुत्र. मात्र सुपुत्र म्हणजे चांगला पुत्र, आणि प्रश्न काय विचारलाय, पुत्रासह आला, पुत्रासह असा तो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट करा. प्रश्न पंधरा, कलाकुशल या सामासिक शब्दाचा समास ओळखा. कलाकुशल, कलेत कुशल असा याचा विग्रह होतो. ए चतुर्थी तत्पुरुष, आणि तत्पुरुष समासामध्ये वि तत्पुरुष समासामध्ये कोणत्या तरी विभक्तीचा अर्थ व्यक्त करणाऱ्या शब्दयोगी अवयवाचा लोप होऊन दोन्ही पदे जोडली जातात. सामासिक शब्दाचा विग्रह करताना वेगवेगळ्या विभक्त्या दिसतात आणि त्यावरून विभक्तीचा प्रकार पडतो. आता इथं कलेत त हा प्रत्यय येतो, म्हणून याचे योग्य उत्तर आहे सप्तमी तत्पुरुष समास. प्रश्न सोळा, अंबुज, नीरज आणि राजीव हे कोणत्या शब्दाचे पर्यायवाची शब्द आहेत? पर्यायवाची म्हणजेच समानार्थी शब्द. ए मुलगा, बी गुलाब, सी नदी, डी कमळ. आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कमळ. प्रश्न क्रमांक सतरा, खालीलपैकी म्हण नसलेला पर्याय ओळखा. ए भीक नको पण कुत्रावर, बी भीड भिकेची बहीण म्हणजे भिडेचा भाऊ भिकारी, सी भीक न घालणे, डी भुकेला कोंडा निजेला धोंडा. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भीक न घालणे.
प्रश्न अठरा, पुढीलपैकी कोणती म्हणीची जोडी चुकीची आहे? ए खाण तशी माती, आई बाबाप्रमाणे मुली. बी गरजेल तो पडेल काय, बडबड करणाऱ्यांच्या हातून काहीही कार्य होत नाही. दोन्हीही म्हणी बरोबर आहेत आणि अर्थही. सी गर्वाचे घर खाली, गर्विष्ठ माणसाला अपमानित होण्याची पाळी येते. अगदी बरोबर आहे. डी घरोघरी मातीच्या चुली, सर्वत्र एकसारख्या चुली असतात. एकसारख्या असण्यापेक्षा सर्वत्र चुली असतात. हा पर्याय डी योग्य आहे. पुढील प्रश्न क्रमांक एकोणीस, कामधेनूच्या दुग्धाहुनी ओज हिचे बलवान या काव्यपंक्तीत कोणता अलंकार आहे? पर्याय ए उपमा म्हणजे काय? उपमेय हे उपमानासारखे आहे असे जेथे वर्णन असते त्याला उपमा म्हणतात. या वाक्यात हा अलंकार नाही. बी दृष्टांत. दृष्टांत म्हणजे उपमेयामध्ये जसा, जे, वी, सम इत्यादी शब्द येतात तेव्हा तो दृष्टांत अलंकार असतो. इथं तेही शब्द नाहीत. अपनुती. अपनुती म्हणजे उपमेय हे उपमानच आहे असे कल्पिले जाते तेव्हा तिथं अपनुती अलंकार होतो. आणि व्यतिरेक, व्यतिरेक म्हणजे उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे, उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे जेव्हा वर्णन येते तेव्हा व्यतिरेक अलंकार होतो. आणि हे दर्शवण्यासाठी हून, उना हे शब्द वाक्यामध्ये येतात, म्हणून याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी व्यतिरेक. प्रश्न वीस, उताना या शब्दाचा पुढीलपैकी विरुद्धार्थी शब्द कोणता? ए तिरपा, बी उताना, सी पालथा, डी सरळ. आणि या प्रश्नाचा योग्य पर्याय क्रमांक सी पालथा. प्रश्न एकवीस, हिरण्यगर्भ शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. ए धरा, बी नभ, सी रवी, ज आणि डी जल. आणि या प्रश्न हिरण्यगर्भ म्हणजे रवी, भास्कर, प्रभाकर, सूर्य हे त्याचे आणखी काही समानार्थी शब्द आहेत. पर्याय क्रमांक सी रवी. पुढील प्रश्न क्रमांक बावीस, शुद्ध शब्द ओळखा. ए दूरदर्शी, बी दूरदर्शी, सी दूरदर्शी, डी दूरदर्शी. पर्याय क्रमांक बी दूरदर्शी हे या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे. असे प्रश्न वारंवार डोळ्याखालून घातले म्हणजे आपल्याला योग्य शब्द पटकन ओळखता येतात. प्रश्न क्रमांक तेवीस, पत्र ह्या शब्दाला तृतीय विभक्तीचा प्रत्यय लावल्यास कोणते रूप होते? आता विभक्तीचे प्रत्यय कोणते आहेत? ने, ए, शी. ए पत्र, बी पत्रो, सी पत्राने आणि योग्य उत्तर आहे पत्राने.
प्रश्न चोवीस, शुद्ध शब्द ओळखा. इथंही आपल्याला निरीक्षण, सतत अभ्यास, वाचन यांनी आपल्याला अचूक शब्द ओळखता येतात. प्रतीक्षित आणि योग्य पर्याय क्रमांक बी योग्य शब्द आहे. पुढील प्रश्न क्रमांक पंचवीस, तीर्थरूप महाराष्ट्र या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पर्याय क्रमांक ए महादेव शास्त्री जोशी. आणि हेच या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. महादेव शास्त्री जोशी यांनी तीर्थरूप महाराष्ट्र हे पुस्तक लिहिलेले आहे. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आवडल्यास नक्की लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, अभ्यास करत राहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनस्वी आभार. Thank you.